तर नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका केळसोन्या चेहऱ्याविषयी. तिच्या मेंदूवर दीडशे वर्षा बल्बचा परिणाम होऊन तिचा मेंदू पागल झालाय.
मगर क्यों?
कारण ती बिग बॉसच्या घरामध्ये डोक्यावर भला मोठा परिणाम झाल्यासारखं वागती. ती म्हणजे कोण? ती म्हणजे Janvi. Janvi. आणि तुम्हाला माहित आहे का ती बिग बॉसच्या घरामधली कोण आहे? ती बिग बॉसच्या घरामधली चंद्रमुखी आहे, चंद्रमुखी. कुठं वाटतंय बघा.
हॅशटॅग मंजुलिका.
हिला बघितलं ना प्रत्येकाचा मेंदू खराब व्हायला. त्याचं कारण काय म्हणजे माहिती आहे का? आता आपले पॅडी कांबळे, ते पॅडी कांबळेला काय म्हणते माहिती आहे का? तुम्ही ओव्हर ॲक्टिंग करता. आता मला सांगा, दोन तीन मोठे सिरियल केले म्हणजे Janvi Janvi काय मोठी झाली का?
खरं बोलायचा, यांच्यासारखं नाही खोटं, स्वतःवर विश्वास नाहीये यांना.
मला तुमच्यावर विश्वास आहे.
हम्म, बरोबर.
अजून तुम्हाला सगळं
थोडासा विश्वास भीक म्हणून मी नेक्स्ट टाइम ट्रे मध्ये आणून देईन तुम्हाला की घ्या थोडंसं. तुम्हाला मी हात
अजून ती पॅडी भाऊला काय म्हणाली माहिती आहे का? जोकर. आपण तिला ही माहीत आहे का जोकर होणं पण सोपं नाही. अबे जोकर जाऊ द्या, अरे कलाकार होणं सोपं नाही, तिच्यामध्ये एवढी कला पण नाही. पॅडी भाऊ जेवढं भारी बोलतात ना त्याला ते बोलता पण येत नाही. आणि म्हणे काय Janvi, तिला ना एकदा निक्कीपाशी सोडलं पाहिजे, निक्कीले भारी आहे.
ए रहा नहीं जाता.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा तिनं बोलते ना ती लका लका हालते, जसं का तिच्या शरीरामध्ये मोठी स्प्रिंग लावली आहे.
आत्मविश्वास आहे तो भीक म्हणून देईन मी तुम्हाला थोडासा.
मला फळं द्या.
आणि अचानक समोर एक नवीन गोष्ट आली, कोणती माहिती आहे का? बघा.
मी काल जे काही वागले त्यासाठी खरंच सॉरी.
मला वाटलं होतं हे कधीतरी तुला बोलावं असं वाटेल माझ्याशी, किंवा जे काय माझ्यासमोर तर नाही झालं, मला मग कळलं, मी थोडंसं ओझरता आवाज आला तेव्हा मी देवाकडे प्रे केलं होतं की तुला खूप मोठी अभिनेत्री बनव. थांब पूर्ण let me let me ऐक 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 आणि तुला एवढा स्टँड घेऊ देत की ह्या माणसासमोर मी काम करणार नाही. हा माणूस जर प्रोजेक्टमध्ये असेल तर मी काम करणार नाही, कारण मी मी एक काम काय करू शकतो. अच्छा कोण कोण आहेत, Janvi killekar आहे, बस मी काम नाही करणार असं मी ठरवलं होतं. पण मी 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 माणूस आहे, मी बाप आहे, मी भाऊ आहे, सो कूल आणि <laughs> नको रडूस.
खरंच.
It's okay, it's okay, it's okay.
भैया मेरे मुंह से निकल के मरी जाऊंगा भगवान, मेरी जबान टूट गई यार.
क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या, क्या कर रहा है?
तरी पण बघा तिने एवढं बोलली तरी पण पॅडी भाऊचं मन किती मोठं आहे बघा. It's okay म्हणते. हिला वाटलं सॉरी म्हणून सगळं संपत आहे, ती सॉरी म्हणली, पण बाहेरचं काय? आणि काय म्हणते माहिती आहे का, तुम्ही आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग केली, आता तुम्ही इथं पण तेच करताय. तिला म्हणावं जेव्हा तू बिग बॉसच्या घराबाहेर जाशील तेव्हा तुला कोणी काम देईल का त्याचा विचार कर, कारण पॅडी कांबळे यांना एवढा अनुभव आहे जेवढा तुला नाही.
पॅडी दादाला तर काहीतरी काहीतरी अंगात घुसलंय. हा आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून करून दमले, ओव्हर ऍक्टिंग आता घरात दाखवतायत.
Janvi
मला फक्त एवढं म्हणायचं आहे, आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर केला पाहिजे आणि कलाकारांचा तर शंभर टक्के केला पाहिजे. हे जान्हवीला कळलं पाहिजे. कोणाला? Janvi तिला. तर मंडळी, पुढचा व्हिडिओ कोणावर पाहिजे ते नक्की सांगा. चला मग येतो. थांबा बघा.
Janvi, तुम्ही Big boss मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. तुम्ही या सगळ्यांना म्हणता ना, हे मी बाहेर काढेन, तुमचा मास, तुमची दादागिरी, आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर काढतो. दरवाजा उघडा.
थांबा, सबस्क्राईब तर करा.
बाई.